लोकमान्य हॉस्पिटल परिसरात रस्त्यावर पावसाचे पाणी साचल्याने नागरिक हैराण धुळे शहरातील लोकमान्य हॉस्पिटल आणि पेट्रोल पंप परिसरात पावसामुळे पडणाऱ्या पाण्याचा योग्य निचरा होत नसल्याने अजूनही रस्त्यावर तसेच मोकळ्या भूखंडांवर पावसाचे पाणी साचत आहे साचलेल्या पाण्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली असून डास मच्छर माशांचा उपद्रव वाढला आहे साथीच्या आजारांनी डोकेवर काढले आहे पाण्याचा योग्य निचरा करावा महापालिकेने डास प्रतिबंधक औषधांची फवारणी करावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे धुळे शहरातील लोकमान्य पेट्रोल पंप परिसरात गेल्या कित्येक दिवसापासून पावसाचे पाणी साचले आहे आणि यामुळे परिसरातील नागरिकांना ये जा करण्यासाठी मोठ्या प्रमाणात कसरत करावी लागत आहे या परिसरात पावसाचे पाणी आठवडा आठवडा साचले आहे या साचलेल्या पाण्यात डासाची उत्पत्ती होत आहे त्यात रस्त्याच्या कडेला असलेल्या भर पडत आहे हा कचरा सडून मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरत आहे मात्र महापालिकेच्या प्रशासनाने याकडे सोयीस्करित्या दुर्लक्ष केले आहे साचलेल्या पाण्यात डास प्रतिबंधक औषधांची फवारणी करून उपाययोजना करावी अशी धुळे क्राइम के साठी अब्दुल रहमान मलिक हमारे हाँ सामने जो नाली है वो साल दो साल से जहाँ मैं कोई नगर पालिका तो आता जाता नहीं ये पानी हमारा सब साइड से लेके तो सारा पानी आके यहाँ हमारे तो दुकानों के सामने जमा हो जाता पंप आया झाड़ू उड़ू मार के सब नाली कचरा डालते सब जाम हो जाती नाली और ये हमारे यहाँ बाजू में घर है मलेरिया मच्छर ये सब ये पानी आठ दस आठ पंद्रह पंद्रह दिन ये पानी यहाँ से हटता नहीं इसके वजह से पानी के अंदर सब मच्छर होते हैं मच्छर की वजह से हम बहुत तकलीफ होती है पानी बिल्कुल पंद्रह पंद्रह महीना महीना भर यहीं जमा हुआ रहता पानी हटता नहीं यहाँ से उसमें मच्छर हो रहे ये हो रहे हम लोगों को बहुत तकलीफ है हमारे बारे में हमारे ऐसे में तो हमारे नगर पालिका है हमारी गुजारिश है कि आके ज़रा हमारे एरिए में ध्यान दिया गटर पूरी साफ कराए और वो सब i don't know